इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथे दोन जिवलग मित्रांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याने सोलापूर जिल्हा हादरला आहे. वांगी येथे एका युवकाने घरात गळफास घेत आपले जीवन संपवले. आपल्या जिवलग मित्राने गळफास घेत जीवन संपवल्याचे दुःख सहन न झाल्याने तरुणाने मित्राचा अंत्यविधी सुरू असतानाच शेतात गळफास घेत आपलेही जीवन संपवले. एकाच दिवसात दोन जिवलग मित्रांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याने संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. गोरख तानाजी भोई आणि सुरेश दत्तात्रय भोई अशी या मित्रांची नावे आहेत. गोरख तानाजी भोई वय चोवीस वर्ष याने अज्ञात कारणावरून शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजता राहत्या घरी साडीने गळफास घेऊन आपली आयुष्याची अखेर केली. ही घटना समजल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच गोरख भोई मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर शनिवारी बावीस नोव्हेंबर रोजी त्याच्या पार्थिवावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गोरख भोई याच्या अचानक जाण्याने जिवलग मित्र असलेला सुरेश भोई वय एकवीस वर्ष याला दुःख झाले होते. सुरेशचे आई वडील वांगी गावातील एका शेतकऱ्याकडे कामाला आहेत. त्याची आई गोरखच्या अंत्यसंस्कारासाठी गेली होती. तेथून तिने फोन करून त्याला घरी येण्यास सांगितले. मात्र त्याने घरी न येता शेतातील झाडाला गळफास घेऊन आपले जीवन संपवले.